पैठण पंचायत समितीच्या आरोग्य विभागाच्या जुन्या दस्ताऐवजाच्या गोडाऊनला आग. विविध कागदपत्रांच्या फायली व त्यामध्ये असलेल्या ब्लँकेट जळून खाक. ही आग जवळपास सकाळी साफसफाई कामगारांनी साफसफाई केल्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या साफसफाईचे केरकचरा पेटवले होते, तरी त्यातून ही आग लागल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. याबाबत संबंधित पैठणचे गटविकास अधिकारी मनोरमा गायकवाड यांनी सूर्यवार्ता न्यूजच्या टीमशी बोलताना सांगितले की ही आग सकाळी सुट्टीचा वार असलेल्या दिवशी लागली, तरी त्या ठिकाणी कर्मचारी कोणीही नव्हते. परंतु हे कळाल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी आम्ही जाऊन आग आटोक्यात आणली व संबंधित पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल केला आहे. तरी याबाबत सविस्तर माहिती सूर्यवार्ता टीमला देताना गटविकास अधिकारी मनोरमा गायकवाड दूरध्वनीवरून संपर्क केला. पहा आगीत नेमकं कुठले कुठले दस्तऐवज जळाले आहेत.
हॅलो.
हॅलो.
हा नमस्कार.
हो, नमस्कार.
गट विकास अधिकारी पंचायत समिती गंगापूर पैठणचे बोलताय का?
हो.
मॅडम, आपल्याकडं काही जळीत झालं का?
बोला. हो.
काय कुठला काय जळीचा प्रकार काय नेमकं काय जळालं?
काही नाही, गोडाऊनमध्ये जुनं रेकॉर्ड होतं ते सगळं.
अच्छा, जुना रेकॉर्ड म्हणजे कुठल्या योजनेचं होतं का कुठल्या म्हणजे असे किंवा आरोग्य विभागाचं?
आरोग्य विभागाचं. आरोग्य, हां, फार जुनं होतं पण ते.
काय म्हटले जुनं? जुनं म्हणजे पूर्वीचं पूर्वीचं हां.
हां, खूप जुनं होतं म्हणलं. हां.
आणखी काही साहित्य होतं त्यामध्ये?
त्याच्यामध्ये काही रग होत्या जुन्या आणि रेकॉर्ड.
बरं.
तुम्ही कोण बोलता?
रग म्हणजे मी सूर्यवार्ता न्यूजमधून बोलतोय, प्रकाश सातपुते.
बरं बरं.
त्याच्यामध्ये मला काय म्हणायचं होतं, रग म्हणजे नेमका काय कुठला प्रकार काय म्हणजे ब्लँकेट वगैरे होते?
हां हां. रग, हां, ब्लँकेट ब्लँकेट.
अच्छा, आणि आणखी जुने डॉक्युमेंट्स, आणखी काय टेबल वगैरे काही असे साहित्य?
हो. नाही नाही.
किमान नुकसान किती झाली असावी त्यामध्ये?
नुकसानचं काही नाही, आता ते रेकॉर्ड तर जुनंच होतं 10-12 वर्षापूर्वीचं आणि रग होतं ते ब्लँकेट.
बरं. त्यामुळं काही अडचण येऊ शकता का आरोग्य विभागाला?
नाही नाही, काही अडचण नाही.
बरं. रगी अंदाजे ब्लँकेट अंदाजे किती रुपयाच्या किमतीच्या होत्या त्या?
अडचणीचं काहीच नाही. हां.
ज्या ब्लँकेट जळाल्या त्यामध्ये किती रुपये किमतीच्या अंदाजे होत्या?
नाही, तसं काही सांगता येत नाही,
बरं.
कारण ते काही आत जाऊन बघता येत नव्हतं आगीमुळं आणि ते आता खूप जुनं असल्यामुळं ना त्याचा रेकॉर्ड पण आम्हाला काही माहीत नाही.
अच्छा.
हां.
अग्निशामक दलाच्या गाडी वगैरे आली होती का तिथं?
कोणा? हो हो हो.
तुम्ही स्पॉटवर नव्हत्या का?
तीन. हां.
स्पॉटवर नव्हत्या गेल्या का आज?
काय झालं?
स्पॉटवर गेल्या होत्या का म्हटलं नेमकं आज?
हो हो, तिथं जाऊन पाहणी केली, इथं पोलीस ठाण्यात तक्रार दिली, नोंद केली तिथं पोलीस स्टेशनला.
अच्छा. ओके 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 ओके, धन्यवाद.
हां, ठीक ठीक.